नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे kapsache_bhav, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला काय भाव मिळणार, तसेच kapsache_bhav कधी वाढणार, kapsache_bhav काय राहतील यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. कापसाची खरेदी मर्यादा यंदा कमी असल्याने रोष, सीसीआयचे राज्य कृषी विभागाच्या आकडेवारीकडे बोट. खुल्या बाजारात भाव कमी असल्याने शेतकरी कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाला सीसीआय हमी भावाने कापूस विक्री करत आहेत. मात्र सीसीआयने यंदा खरेदीची हेक्टरी मर्यादा कमी केली आहे. राज्यातील महत्त्वाच्या कापूस उत्पादक जिल्ह्यांमध्ये हेक्टरी 12 ते 15 क्विंटलपर्यंत खरेदीची मर्यादा आहे. राज्य सरकारने दिलेल्या उत्पादकतेच्या आधारेच मर्यादा ठरविल्याचे सीसीआयने सांगितले. सीसीआयने राज्यात 15 ऑक्टोबरपासून कापसाची हमी भावाने खरेदी सुरू केली. खुल्या बाजारात कापसाचा भाव प्रति क्विंटल 6,500 ते 7,000 दरम्यान आहे. त्यामुळे शेतकरी सीसीआयला हमी भावाने कापूस विक्री करत आहेत. पण सीसीआयने यंदा हेक्टरी खरेदीची मर्यादा खूप कमी केली आहे. राज्यातील महत्त्वाच्या कापूस उत्पादक जिल्ह्यांमध्ये 12 ते 15 क्विंटलपर्यंत मर्यादा घालण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना यंदा मर्यादा पलीकडे हमी भावाने कापूस विकता येणार नाही. गेल्या वर्षीपर्यंत सीसीआय कडून खरेदीची मर्यादा ठरवली जात होती. पण यंदा सीसीआयने राज्यातील कापूस उत्पादक जिल्ह्यांमधील उत्पादकतेच्या आधारे कापूस खरेदीचा निर्णय घेतला. त्यासाठी राज्यात कृषी विभागाकडून जिल्हानिहाय उत्पादकतेची आकडेवारी मागविण्यात आली. या उत्पादकतेच्या आकडेवारीनुसार जिल्हानिहाय कापूस खरेदीच्या मर्यादा देण्यात आली. राज्याच्या कृषी विभागाने सीसीआयला हेक्टरी रुई उत्पादकतेची माहिती दिली. 1 क्विंटल कापसाच्या 0.33% रुई गृहीत धरून जिल्हानिहाय उत्पादकतेची मर्यादा ठरविण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यात रुईची हेक्टरी उत्पादकता 4.60 क्विंटल आहे. रुई गुणोत्तराने कापसाचा हिशोब काढला तर 13.94 क्विंटल येते. म्हणजेच अकोला जिल्ह्यात हेक्टरी 13.94 क्विंटल कापूस खरेदी करणार आहे. शेतकऱ्यांच्या मते अनेक भागांत हेक्टरी उत्पादन 20 ते 29 क्विंटल दरम्यान येत आहे. जालना, अहिल्यानगर, जळगाव जिल्ह्यात मर्यादा वाढविण्याची मागणी आहे. तर मित्रांनो, आता पाहूया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे kapsache_bhav. पहिली बाजार समिती आहे किनवट. 45 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 5700, कमाल दर 6300, सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर मित्रांनो समुद्रपूर 319 कापूस क्विंटलची आवक असून किमान दर 6750, कमाल दर 7156, सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर मित्रांनो धामणगाव रेल्वे जात आहे LRA मध्यम स्टेपल 400 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 600, कमाल दर 7100 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर मित्रांनो अकोला लोकल कापूस 105 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7737, कमाल दर 7979 आणि सर्वसाधारण दर 7898. त्यानंतर मित्रांनो उमरेड जात आहे लोकल 39 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7000, कमाल दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुलगाव मध्यम स्टेपल जातीचा कापूस असून 485 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 6200, कमाल दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सावनेर, 2000 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7000, कमाल दर 7000 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर 1056 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 6500, कमाल दर 7155 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, आरवी जात आहे H4 मध्यम स्टेपल 300 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 7000, कमाल दर 7100 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर मित्रांनो, उमरेड लोकल कापूस 430 क्विंटल कापसाची आवक असून किमान दर 6700, कमाल दर 7150 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे kapsache_bhav. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.